श्री स्वामी समर्थ. प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीला गौराईंची आतुरता लागलेली असते. गौराईंचा सण हा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. 3 दिवस हा सण साजरा केला जातो. पहिला दिवस म्हणजे गौरी आगमन. या दिवशी गौराईंना आवाहन केले जाते, गौरी घरात आणल्या जातात. दुसरा दिवस म्हणजे गौरी पूजन आणि तिसरा दिवस गौरी विसर्जन. दुसऱ्या दिवशी गौरी पूजन केले जाते. अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत मोठा असा हा दिवस असतो. या दिवशी गौराईंना महानैवेद्य दाखवला जातो. 16 दिव्यांनी गौराईंची आरती केली जाते. गौरी पूजनालाच महालक्ष्मी पूजन असे सुद्धा म्हणतात. आणि तिसऱ्या दिवशी गौराई ज्या आहेत तर त्या विसर्जन केले जाते. तर असे हे 3 दिवस मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. यंदा गौरी आवाहन जे आहे तर ते 31 ऑगस्टला आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी गौरीपूजन म्हणजे 1 सप्टेंबरला गौरीपूजन केले जाणार आहे आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे 2 सप्टेंबरला गौरी विसर्जन असणार आहे. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथीला गौरी आवाहन केले जाते आणि अनुराधा नक्षत्रावरती हे गौरी आवाहन करतात. त्याचप्रमाणे सप्तमी तिथीला गौरी पूजन करतात. या दिवशी ज्येष्ठा नक्षत्र येते आणि म्हणूनच याला ज्येष्ठा गौरी पूजन म्हणतात. अत्यंत खास असा हा दिवस असतो. अष्टमी तिथीला गौरी विसर्जन करतात आणि गौरी विसर्जन हे मूळ नक्षत्रावरती केले जाते. तर अशा या 3 दिवसाचे 3 वेगवेगळे नैवेद्य आहेत. हे नैवेद्य कोणते तर हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गौराई ही माहेरवाशीण म्हणून घरी येते, तिची विधिवत पूजा केली जाते. गौराईंचे 3 दिवस हे अत्यंत उत्साहाने साजरे केले जातात आणि 3 दिवस वेगवेगळे नैवेद्य सुद्धा दाखवले जातात. पहिला दिवस असतो तो म्हणजे गौरी आवाहनाचा दिवस आणि या दिवसाचा नैवेद्य असतो बाजरीची भाकरी, त्यावरती भाताची मुदी, त्यावर तूप व थोडासा गूळ आणि बाजूला शेपूची भाजी. शेपूच्या भाजीला या दिवशी विशेष महत्त्व आहे. थोडक्यात काय तर भाजी भाकरीचा नैवेद्य हा पहिल्या दिवशी असतो. शेपूच्या भाजीसोबतच आपण इतर भाज्यासुद्धा बनवू शकतो, मेथीची भाजी वगैरे, परंतु शेपूची भाजी ही आवर्जून करावी. यानंतर दुसरा दिवस असतो तो म्हणजे गौरी पूजनाचा दिवस, ज्याला महालक्ष्मी पूजन असे म्हटले जाते. या दिवशी गौरींची आरती करायची आहे आणि यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तो नैवेद्य कसा असणार आहे तर एका ताटामध्ये 5 पुरणपोळ्या, यानंतर भात, आमटी, वरण, तूप, कढी, वड्या, त्याचप्रमाणे कुरडई, भजी, पापड, तर अशी आपल्याला ताट तयार करायचे आहे आणि हे ताट गौरीपुढे ठेवायचे आहे. थोडा वेळ नैवेद्य तसाच राहू द्यायचा आहे आणि यानंतर थोड्या वेळाने दुसऱ्या ताटाने तो नैवेद्य झाकून ठेवायचा आहे, ज्यामुळे त्यावरती मुंग्या, चिलटे, किडे, माशा पडणार नाहीत. आणि हा नैवेद्य जो आहे तर तो आपण थोड्या वेळाने उचलला तरीसुद्धा चालतो. या नैवेद्याला बडण असे म्हणतात. थोडक्यात काय तर पुरणपोळीचा नैवेद्य हा गौरी पूजनाच्या दिवशी अत्यंत खास असतो. या नैवेद्याला या दिवशी मान असतो. याचप्रमाणे फराळाचे पदार्थही ठेवले जातात, जसे की करंजी, शंकरपाळी, लाडू, चकली, चिवडा, तर असे पदार्थही गौरी पूजना दिवशी आपल्याला ठेवायचे आहेत. गौरीचे जेवण झाल्यानंतर त्यांना पानाचा विडा आवर्जून द्यायचा आहे, म्हणजे काय तर तांबूल द्यायचा आहे. यामध्ये खाऊचे पान, सुपारी, कात, लवंग, बडीशेप, तर असे पदार्थ जे आहेत तर ते टाकले जातात आणि हे तांबूल बनवलं जातं.
हे तांबूलसुद्धा अवश्य आपल्याला गौरीपुढे ठेवायचं आहे. आणि तिसरा दिवस म्हणजे गौरी विसर्जनाचा दिवस, या दिवशी गौराई जातात. तर या दिवशी साखर भात, लाह्या, शेवयाची खीर, तर या नैवेद्याला विशेष मान आहे. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजेच गौरी विसर्जना दिवशी दोरेसुद्धा घेतले जातात. बऱ्याच लोकांना काही गोष्टी माहीत नसतात की नैवेद्याचं जेव्हा आपण ताट ठेवतो तर त्यावेळेला ते ताट ठेवण्या अगोदर पाण्याचा चौकोन काढायचा आहे. ज्याप्रमाणे देवाला नैवेद्य दाखवताना आपण पाण्याचा चौकोन काढतो आणि त्यावरती नैवेद्याचं ताट ठेवतो, त्याचप्रमाणे गौराई पुढे सुद्धा ताट ठेवताना पाण्याचा चौकोन काढायचा, त्यावरती नैवेद्य ठेवायचा आणि ताटाभोवती पाणी फिरवून घ्यायचं आहे. आणि थोड्या वेळाने तो नैवेद्य झाकून ठेवायचा आणि त्यानंतर तो नैवेद्य आपल्याला उचलून ठेवायचा आहे. बरेच जण काय करतात की नैवेद्य तसाच ठेवतात आणि मग निर्माल्यामध्ये टाकतात आणि आजचा नैवेद्य जो आहे तर तो उद्यापर्यंत आपल्याला चुकूनही ठेवायचा नाही. पहिल्या दिवसाचा जो भाजी भाकरीचा नैवेद्य आहे तर तो आपल्याला थोड्या वेळाने दाखवल्यानंतर लगेच उचलायचा आहे. दुसऱ्या दिवसाचा नैवेद्यसुद्धा आपल्याला लगेच उचलून ठेवायचा आहे, तसाच अजिबात ठेवायचा नाही. बऱ्याच वेळेला भाजी भाकरीचा नैवेद्य हा तिसऱ्या दिवसापर्यंत तसाच राहतो, मग तो खराब होतो आणि निर्माल्यामध्ये टाकला जातो. तर असं न करता तो नैवेद्य उचलून आपण खाल्ला, घरातील सदस्यांना दिला तरीही चालेल.